तुम्हाला डेस्कटॉपवर दिसत असेल, महाराष्ट्र शासनाचा हा काही एक PDF आहे. यामध्ये दिलेला आहे महसूल व वन विभाग मंत्रालय आणि काय जे काही आहे त्यांचे दूरध्वनी क्रमांक, क्रमांक संकीर्ण क्रमांक वगैरे सर्व दिले आहे. दिनांक 19/12/2024चा हा जे काही निर्णय आहे किंवा याची काही तक्रार आली होती त्याच्या अनुषंगाने कारवाईचा हा निर्णय आहे तो त्यांनी पारित केलेला आहे. यामध्ये बघा, आपण डेस्कटॉपवर बघूया विषय काय आहे. तर यामध्ये काय नियम आहेत हे आपण जाणून घेणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपले अधिकार आपल्याला काय आहेत हे माहिती पडतं खरं तर. म्हणजे आपल्याला त्या पद्धतीनं आपण काम करणंही सोपं होतं आणि आपल्याला या सर्व गोष्टींचा लाभही मिळू शकतो. तर मित्रांनो बघूया आपण पहिल्यांदा talathi हे खाजगी कार्यालय वापरत असल्याबाबत, या खाजगी मदतनीस नेमत असल्याबाबत प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने करावयाच्या कारवाईबाबत. म्हणजे बघा, talathi हे कार्यालय खाजगी वापरत असतील तर किंवा त्यांच्या हाताखाली जर एखादा खाजगी मदतनीस ते नेमत असले तर त्याच्या तक्रारी त्यांना आल्या होत्या आणि त्याच्या अनुषंगाने ही जी काही कारवाई केली आहे असा विषय आहे. त्यानंतर बघा, त्यामध्ये खाली लिहिलं आहे, महोदय, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने अप्पर महासंचालक लाचलुचपत प्रतिबंध विभाग मुंबई यांनी सापळा पडताळणी कारवाई दरम्यान talathi हे त्यांचे शासकीय कामकाज एखाद्या खाजगी जागेतून खाजगी कार्यालयात करतात, तसेच त्याचे शासकीय कामे करण्यासाठी अनधिकृतपणे खाजगी इसम नेमतात. म्हणजे खाजगी इसम नेमणं हे अनधिकृतपणे आहे असे ते नोंद केलेले आहे व त्यांच्याकडून खाजगी कामे करून घेतात. तसेच खाजगी कार्यालयात शासकीय दस्तावेज ठेवतात. ही बाब उचित कारवाईसाठी शासनाच्या निदर्शनास आणून दिली आहे अशी माहिती यामध्ये त्यांना शासनाच्या निदर्शनास आणून दिलेली आहे किंवा शासनाच्या निदर्शनास आलेली आहे. त्यामध्ये दुसरा नंबरचा पॉईंट आहे बघा, त्या अनुषंगाने नमूद करण्यात येते की महाराष्ट्र जमीन महसूल असंहिता 1966 मधील तरतुदीनुसार ग्राम महसूल अधिकारी पूर्वीचे पदनाम talathi त्याची कर्तव्य जबाबदाऱ्या नमूद केलेल्या आहेत. सदर कर्तव्य व जबाबदाऱ्या पार पाडताना ग्राम महसूल अधिकारी या शासनाच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करणे आवश्यक आहे. तसेच नियम 1979 अन्वये प्रत्येक शासकीय कर्मचारी अधिकारी त्यांनी त्यांचे कर्तव्य पालन करताना वर्तणुकीविषयी नियम विहित करण्यात आले आहेत. सदर नियमांचे पालन प्रत्येक शासकीय कर्मचारी अधिकारी यांना करणे आवश्यक आहे. या ठिकाणी असेही नमूद करण्यात येते की ग्राम महसूल अधिकारी हे नेमून दिलेल्या सज्जाच्या ठिकाणी काम करतात. सदर सज्जा कार्यालये शासकीय जागेमध्ये अथवा शासन मान्यता प्राप्त भाड्याच्या जागेमध्ये आहे. त्यामुळे ग्राम महसूल अधिकारी यांनी शासकीय कामकाज खाजगी कार्यालयातून करण्याचा प्रश्न उद्भवत नाही. तसेच ग्राम महसूल अधिकारी यांनी शासकीय कामकाज करण्याच्या खाजगी व्यक्ती मदतीस नेमण्याबाबत शासन स्तरावरून कोणत्याही सूचना देण्यात आलेल्या नाहीत. म्हणजे शासनाकडून त्यांनी खाजगी याच्यामध्ये काही काम करावं किंवा मदतनीस नेमावा अशी कोणत्याही सूचना नाही, त्यामुळे ते काम हे अनधिकृत आहे. त्यांनी जर स्वतःचं खाजगी काहीतरी कार्यालय काढलं असेल, तिथून ते त्यांना उतारे वगैरे देत असतील किंवा त्यांचं कामकाज बघत असतील, तिथे त्यांनी दस्तावेज ठेवले असतील तर ते अनधिकृत आहे. त्यांनी नेमलेला माणूस जर असेल खाजगी एखादा तर तोही अनधिकृत आहे असं त्यांनी शासनाने इथं सांगितलं आहे. तर 3 नंबरचं बघा, सबब talathi हे शासकीय कामकाज खाजगी कार्यालयातून करत असल्याचे, खाजगी जागेमध्ये शासकीय दस्तावेज ठेवत असल्याचे निदर्शनास आल्यास, तसेच शासकीय कामकाज करण्यासाठी खाजगी व्यक्ती नेमत असतील तर संबंधित talathi यांच्याविरुद्ध शिस्त व अपील नियम 1979 अनुसार तत्काळ उचित कारवाई करण्यात यावी. म्हणजे या त्यांचं जे नियम पण यामध्ये दिला आहे, त्या नियमाच्या अंतर्गत त्यांच्यावरती कारवाईसुद्धा होऊ शकते. तसेच या सर्व सूचना तलाठ्यांनी तात्काळ निदर्शनास आणण्यात याव्या ही विनंती. आणि त्यामध्ये आपला विश्वासू जे काही आहे त्यांनी श्रीकांत मोहिते, कार्यासन अधिकारी महाराष्ट्र शासनाचे जे काही आहेत त्यांनी त्यांची तिथं सही केली आहे. आणि ही माहिती यामध्ये तुम्हाला इथं नंबर वगैरे, दूरध्वनी क्रमांक वगैरे सुद्धा यामध्ये PDFमध्ये दिला आहे. ही PDF मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही याचा अभ्यास करू शकता किंवा यामध्ये तुम्ही याची चौकशीसुद्धा करू शकता की याबद्दलचे जे काही नियम आहेत ते नियमसुद्धा तुम्ही त्या दूरध्वनी क्रमांकावर जाऊन विचारू शकता. तर मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक मिळेल किंवा टेलिग्राम ग्रुपवरती आमच्या जॉईन झाला तर तिथंसुद्धा तुम्हाला या PDFची लिंक तुम्हाला मिळून जाईल. तर असे होते हे नियम. हे नियम आपल्याला माहिती नसतात, असेच नियम तुम्हाला बरेच या चॅनलच्या माध्यमातून माहिती पडतील किंवा असेच नियम जर काही अपडेट आल्यात तर आम्ही तुम्हाला कळवण्याचा नक्कीच प्रयत्न करत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.